इस बारिश के मौसम में शाम की चाय के साथ में कुछ चटपटा सा खाने का मन करता है। आज मैं आप सभी के साथ में लेके आई हूँ उल्टा वडापाव की रेसिपी। तो चलिए शुरू करते हैं।
नमस्ते, मी मनीषा, Manisha kitchen तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उल्टा वडापाव. तर त्यासाठी मी पाव घेतलेले आहेत, बघू शकता ताजं पाव घेतले आणि इथं घेतलेले आहेत बटाटो, सहा बटाट पाच बटाटो घेतलेले आहेत. आता इथं बघा हिरव्या मिरच्या घेतल्या त्या चटणी बनवायसाठी आपणाला. कढीपत्ता घेतलाय, अद्रक घेतलाय, लसूण घेतलाय, लिंबू घेतलाय, पुदिना घेतलाय, बडीशेप घेतलाय आणि धनं घेतलेले आहेत. आता आपण एक वाटण बनवूया पहिलं. तर आता हिरव्या मिरच्या मोडून टाकूया. आता हिरव्या मिरच्या तोडून टाकल्या त्या. आता लसूण, अद्रक आणि धनं आणि बडीशेप आता ह्याला बिन पाणी घालता बारीक करून घेऊया. तर थोडंसं कोथिंबीर बी टाकायचं आहे बघा ह्याच्यात आणि बारीक करून घेऊया. आता पेस्ट बनवून घेतल्या बघा, असं पाणी बिणी अजिबात वापरायचं नाही. आता आपण बटाट्याची भाजी बनवायची पहिली. तर बटाटे भाजी बनवायला कढाई ठेवलेली आहे, कढाईत ओतलंय तेल. आता तेल तापूस तर बटाटो आपण बारीक करून घेऊया हाताने मॅच करून. बटाटो खूप छान शिजलेत बघा, अजिबात चिकट नाहीत काय नाहीत बटाटो. असं हाताने चेंगरायचं. आता आपलं तेल बी चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यात टाकूया एक चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडायला आल्या, त्याच्यात टाकूया जिरं एक चमचा, थोडंसं हिंग, पेस्ट बनवून घेतलं ते टाकूया, कढीपत्ता. तर छान असं भाजून घेऊया. तर मसाला खूप छान भाजलाय, त्याच्यात टाकूया एक चमचा हळद. हळद टाकून बी छान असं भाजून घेऊया. तर हळद बी छान भाजल्या, जी बटाटो आपण बारीक करून घेतले ते बी टाकूया याच्यात. चवीप्रमाणे मीठ. आता ह्याच्यातच लिंबू पिळून घेऊया आपण. मीठ टाकले, लिंबू पिळायचा, असं हातावर पिळायचा म्हणजे बघा बिया त्याच्यात पडत्यात हातात आणि पाणी निघून जाते खाली.
थोडीशी साखर टाकायची, खूप सारं कोथिंबीर. आता भाजीला मिक्स करूया. बघू शकता किती मस्त भाजी झालेली आहे आपली, कलर बी किती छान आलाय. आता भाजी रेडी आहे बघा. आता गॅस करूया बंद. आता भाजी बनवून तयार आहे. आता एक चटणी बनवायची पावाला लावायला. तर पुदिना, हिरव्या मिरच्या मोडून टाकूया, म्हणजे बारीक लगेच होतात. चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या त्या. लसूण टाकूया, अद्रक आणि कोथिंबीर. आता कोथिंबीर बघा असं कापून घेतलंय बारीक, त्याला मिक्सरला लावून आणूया. थोडंसं पाणी घालून मीठ टाकूया, थोडासा लिंबूचा रस पिळूया, चव ह्यानं खूप छान येते. बघा चटणी बी बनवून रेडी आहे आपली, मस्त झालेली आहे. आता ह्याला साईडला ठेवूया. आता एक बुट्टी घेतल्या खाली, बेसन घेतलंय बघा, दीड कप बेसन घेतलंय, एक कप अर्धा कप बघा तांदळाचं पीठ, चवीप्रमाणे मीठ टाकूया, हातावर घासून ओवा, थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट, थोडंसं कोथिंबीर टाकायचं आणि थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेऊया. हातानेच मिक्स करूया म्हणजे छान असं मिक्स होत आहे. आता थोडं थोडं पाणी ओतून बघा मस्त असं पीठ कालवून घेऊया. हातानेच करायचं म्हणजे छान होतंय, गाठी होत नाही ते अजिबात. असं करून घेऊया छान असं पीठ तयार. पीठ तयार आहे बघा, असंच पाहिजे, जास्त पातळ अजिबात करू नका. बरोबर आहे पीठ. आता आता ह्याला साईडला ठेवून देऊया. तर इथं घेतलाय बघा पाव. पावाला काय करायचं, मधनं असं कापून घ्यायचं.
असं कापायचं चाकूने, हे पहा असं कापून घ्या. आता जी चटणी बनवून घेतली होती ती चटणी एका साईडला लावायची, अशी अशी चटणी लावून घ्यायची पसरून. आणि जी बटाट्याची आपण भाजी बनवली होती ती एका साईडला लावायची अशी, हे पहा अशी करून अशी लावायची आणि पाव असं झाकून घ्यायचं आणि हे पहा असं असे दोन तीन करून घेऊया आपण. आता पाव भरून घेतलेत बघा, पाच सहा पाव भरून घेतले ते. आता पिठात थोडासा सोडा टाकूया, थोडासा सोडा घेतलाय बघा, टाकून छान असं मिक्स करूया पीठ. आता एक पाव घ्यायचा, पाव असा बुडवायचा. साईडला तेल बी ठेवलेलं आहे, तेल बी आपलं चांगलं गरम झालंय. हे पहा असं करून तेलात सोडायचं, वर टाकायचं म्हणजे छान होतात. बाहेर पाऊस बी छान असा पडायला लागलाय आणि गरम गरम उलटा वडापाव एकदम मस्त लागतोय. बघा फिरवून घेतलाय, छान असं दोन्ही साईडने तळून घ्यायचं. आणि तुम्ही सगळेजण एकदम मस्त छान छान कमेंट करताय, छान वाटतंय, तसंच सपोर्ट कर करत राहत जावा. तर बघा छान तळलेला आहे, काढून घेऊया एका प्लेट आता. आणि एक दाखवते तुम्हाला. तर मस्त असं बुडवायचं बघा पिठात, दाखवल्या पद्धतीनं करा. आता सोडूया तेलात. तर छान असं तळायला लागलंय बघा, मस्त वडे किती छान झालेत बघा. दोन्ही साईडनं छान असं तळून घ्यायचं. बघा मस्त झाले तळले, छान काढून घेऊया. कलर बी खूप छान यायला लागलाय. तर बघा उलटा वडापाव बनवून रेडी आहे. आता आपण भाजी याच्यासोबत खायला मिरची, तर मिरची अशा कापून घेतल्या त्यामधनं, मिरच्या छान भाजल्या त्या काढून घेऊया आणि गॅस करूया बंद.
थोडंसं असं टाकायचं मीठ वरनं, म्हणजे खूप छान लागतात खायला.
हो, नाही गेला.
तर गरम गरम चहा बनवलेला आहे बघा आणि सोबतच चटणी बी घेतल्या उलटा वडापाव संग खायला. आणि ते वडा बी आपला रेडी आहे, मस्त अशा मिरच्या बी आहेत सोबत. आणि नक्की तुम्ही बी एकदा करून बघा आणि व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. उद्या भेटूया संध्याकाळी सहा वाजता. तोपर्यंत बाय.